अरे नाव घेतात छत्रपतींचं, नाव घेतात छत्रपतींचं, rajkaran करतात छत्रपतींचं नाव सांगून, rajkaran करतात जातीपातीचं. अरे या सगळ्यांना माझा भाऊ प्रश्न आहे सगळ्यांना, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार नाही यांना.
Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
दहिवडीमध्ये शिवछत्रपतींचा भव्य दिव्य पुतळा उभा करणार नामदार जयकुमार गोरे यांची माहिती. दहिवडी नगरपंचायतीच्या माध्यमातून दहिवडी शहरातील कोट्यवधी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. दहिवडी शहरातील नगरपंचायतीच्या दहिवडी नगरपंचायतीच्या जागेत शॉपिंग कॉम्प्लेक्सचा तळमजला बांधण्यासाठी चार कोटी, माझी वसुंधरा योजनेच्या माध्यमातून पाच कोटी रुपये, सर्वसाधारण रस्ता अनुदानातून साठ लाख रुपये, स्वच्छ भारत अभियान अनुदानातून दहिवडी नगरपंचायत हद्दीतील सार्वजनिक शौचालयासाठी ऐंशी लाख रुपये, नगरपंचायतीच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून प्रभाग नऊ मध्ये अंतर्गत रस्ते, गटर व परिसर सुशोभीकरण करणं पन्नास लाख रुपये, प्रभाग क्रमांक पंधरा विकासनगर व समर्थनगर अंतर्गत रस्ते, गटर व परिसर सुशोभीकरण करणं पन्नास लाख रुपये, प्रभाग क्रमांक सहा अंतर्गत रस्ते, गटर व परिसर प्रकरण करणं पन्नास लाख रुपये, प्रभाग क्रमांक सात गांधीनगर अंतर्गत रस्ते, गटर व परिसर सुशोभीकरण करणं पन्नास लाख रुपये, प्रभाग क्रमांक अकरा अंतर्गत रस्ते व गटर करणे पंचावन्न लाख रुपये, प्रभाग क्रमांक पाच सिद्धनाथ व्यायामशाळा बांधणे पन्नास लाख रुपये, प्रभाग क्रमांक तेरा satara रोड ते प्रियदर्शिनी डेअरी डांबरीकरण करणे दहा लाख रुपये, मायणी रोड मोरेमळा ते काटकर वस्ती साळुंखी वस्ती रस्ता सुधारणा करणे एक कोटी रुपये, प्रभाग क्रमांक सतरा मार्केट कमिटीकडून काटकर साळुंखी वस्ती साकव करणे वीस लाख रुपये, प्रभाग क्रमांक दहा टेंबरे वस्ती ते शिंदेमळा डांबरीकरण करणे पंचेचाळीस लाख रुपये, प्रभाग क्रमांक एक शिंदेमळा रोड ते अमोल शिंदे रस्ता कॉन्क्रिटीकरण करणं दहा लाख रुपये, प्रभाग क्रमांक दोन जुना शिंगणापूर रस्ता ते हिंगळकर वस्ती डांबरीकरण करणं वीस लाख रुपये, प्रभाग क्रमांक दोन फलटण रोड ते किरवे वस्ती डांबरीकरण करणं पंधरा लाख रुपये.
दहिवडी नगरपंचायत अंतर्गत दरेकर वस्ती ते कटपाळी वस्ती रस्ता कॉन्क्रिटीकरण करणं चाळीस लाख रुपये, घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत कामे करणं पंचावन्न लाख रुपये अशा पंधरा कोटी सहासष्ट लक्ष रुपये विविध विकास कामांचं भूमिपूजन व शुभारंभ नामदार जयकुमार गोरे व त्यांच्या पत्नी सोनियाताई गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. भूमिपूजन सोहळा संपन्न झाल्यानंतर दहिवडी येथील स्वाती मंगल कार्यालयात महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे व त्यांच्या पत्नी सोनियाताई गोरे यांचा नागरी सत्कार दहिवडीकर नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. तसेच दहिवडी नगरपंचायतीच्या नूतन नगराध्यक्ष नीलमताई जाधव व अतुल जाधव या दोघांचा सत्कार नामदार जयकुमार गोरे व सोनियाताई गोरे यांच्या हस्ते करण्यात आला.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माण खटाव तालुक्याचे जलनायक तसेच आपल्या राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री, आमचे प्रेरणास्थान मा माननीय जयकुमार गोरे भाऊ, तसेच त्यांच्या सुविध पत्नी, आमच्या मार्गदर्शक सौ सोनियाताई गोरे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि स्वागत करते.
तसेच या कार्यक्रमासाठी सर्व नगरसेवक, सर्व नगरसेविका, आजी माजी नगरसेवक, आजी माजी नगराध्यक्ष, तसेच दहिवडी पंचक्रोशातील सर्वच मान्यवर आणि माझ्या सर्व प्रिय सहकारी, सर्व मैत्रिणी आणि आपण सर्व बंधू आणि भगिनींनो या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दलही मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि स्वागत करते. खरं तर आज दहिवडी शहरासाठी एक भाग्याचा दिवस आहे. आज दहिवडी नगरपंचायतीमध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल, तसेच विविध रस्ते असतील, विविध विकास कामे असतील, याचे पंधरा कोटी सहासष्ट लक्ष इतक्या मोठ्या रकमेचे काम आज भाऊंच्या शुभ हस्ते भूमिपूजन संपन्न झालेले आहे. दहिवडी शहराच्या विकासासाठी काही कामाची आवश्यकता आहे आणि त्यासाठी भाऊ सर्वप्रथम दहिवडी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी राजांचा भव्य दिव्य असा पुतळा उभारून त्याचे सुशोभीकरण व्हावे. तसेच दहिवडी शहरातील रिलायन्स पेट्रोल पंप ते गोंदवले रोड पर्यंत रस्ता दुभाजक होऊन सुशोभीकरण व्हावे. एक दहिवडी शहरामध्ये अशा दोन घटना घडल्या की अग्निशामक गाडी नसल्यामुळे दोन दुकानांना आग लागली आणि अग्निशामक गाडी नसल्यामुळे आपण त्याचा काहीही वाचवू शकलेलं नाही. त्यासाठी एक अग्निशमन गाडीची आवश्यकता आहे. तसेच दहिवडी शहरामधील मार्डी रोड नजीक एक शॉपिंग सेंटर व्हावे. आता तिथे एक बऱ्याच दिवसापासून तिथे खोकी आहेत, त्याच ठिकाणी एक शॉपिंग सेंटर व्हावे अशी मी दहिवडीकरांच्या वतीने आपणास विनंती करत आहे. आणि आपण सर्वजण इथे कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि स्वागत करते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर तो मामा सर्वांशी बोलताय. मी मंत्री म्हणणार नाही, भाऊंची सक्त ताकीद आहे, कारण भाऊंनी सांगितलं मंत्रीपद म्हणजे काचेचं भांडार आणि जयाभाऊ माणदेशाचा काळजाचा तुकडा. आणि म्हणूनच आपल्या सर्वांशी बोलतात विठुरायाच्या नगरीचा पालकमंत्री, आपल्या सर्वांचा अभिमान, आपला जयाभाऊ. एकदा जोरदार टाळी आपल्या जयाभाऊसाठी.
आपण सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खास करून आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने एवढा उशीर झाला असताना इथं बसलेल्या आहेत, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपण मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे सगळे लाडके भाऊ आणि आमचे युवक बंधू, युवक मित्र, आजचा कार्यक्रम मला वाटतंय नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर विकासाच्या कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं औपचारिकता नव्हे पण खऱ्या अर्थानं विकासाच्या कामाला झालेली आजची ही सुरुवात या पाच वर्षातली सगळ्यात पहिली आहे. कुणीतरी कार्यक्रम घेतले असतील परंतु एक औपचारिकता होती आणि कुणीतरी घेतलं म्हणून आपण घेतलं आणि म्हणून काय ते कार्यक्रम केला. परंतु या सगळ्या वाटचालीमध्ये आज पहिल्यांदा दहिवडी नगरीच्या विकासाचं काम खऱ्या अर्थानं चालू झालं आणि ते आदरणीय नीलमताई आपल्या नगराध्यक्ष पदाच्या कालखंडामध्ये चालू झालं, याचं मनापासून आपल्या सगळ्यांना आनंद आहे. आज नीलमताई नगराध्यक्ष झाल्या आणि खऱ्या अर्थानं आपण बघायला आपण बघतोय शेखर भाऊनाही धन्यवाद द्यायला लागतील, बाळासाहेब आपल्याला धन्यवाद द्यायला लागतील. आपण सगळ्यांनी मिळून एक सामुदायिक निर्णय घेतला आणि जेव्हा आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं की आपल्या निवडणुकीमध्ये आपले पाच वर्ष आता संपत चाललेले आहेत, परंतु खऱ्या अर्थानं ज्या अपेक्षेनं ज्या लोकांनी आपल्याला या नगरपालिकेसाठी निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर या जनतेच्या खूप मोठ्या अपेक्षा आपल्याकडून असतात की आमचा रस्ता झाला पाहिजे, आमचं गटर झालं पाहिजे, आमच्या भागात काम झालं पाहिजे, दहिवडी शहराचा विकास झाला पाहिजे आणि अशा पद्धतीची भूमिका ठेवून लोकांनी आपल्याला विश्वासाने निवडून दिलं. आणि तेव्हा आपला कालखंड संपत आला तरी लोकांच्या अपेक्षा आपण पूर्ण करू शकत नाही अशा पद्धतीची भावना आपल्या अनेकांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि तेव्हा आपण सगळेजण एकत्र आलो. खास करून बाळासाहेब आपल्यालाही मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आपल्या सोबत आलेले सगळे आपले म्हणजे सगळेच नगरसेवक आमच्या ताई आहेत, सगळे त्यांचे नगरसेवक बंधू आहेत, सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देईन की आपण एक निर्णय घेतला आणि आपण सगळ्यांनी विकासासोबत जायचं, दहिवडी शहराचा विकास झाला पाहिजे भूमिका घेऊन पुढे जायचा निर्णय घेतला आणि त्याला खऱ्या अर्थाने आज सुरुवात झालेली आहे. पण आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागतही करेन, आपल्या मनापासून कौतुकही करेन. आणि जेव्हा नगराध्यक्षाची निवड करायचं ठरलं तेव्हा कुणी कुठली अपेक्षा व्यक्त केली नाही, सगळ्यांनी ठाम सांगितलं भाऊ तुम्ही घ्याल तो निर्णय, आणि अशा पद्धतीची भूमिका सगळ्यांनी ठेवली आणि म्हणून आज आपल्याला सगळ्यांना बघतो की स्वखुशीनं आणि मनापासून सगळ्यांनी आज नीलमताईला नगराध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडून देण्याचं काम या ठिकाणी केलं. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी कौतुक करतो. जिथं jaykumargore आहे तिथं पैशाची चिंता करायची नाही. आभाळातनं खोदून पैसे काढू, कुठून लागेल तिथनं पैसे आणू, पण दहिवडीच्या विकासाला कमी पडणार नाही. आणि या दहिवडीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये भव्य दिव्य असा छत्रपतींचा, अरे नाव घेतात छत्रपतींचं, नाव घेतात छत्रपतींचं, rajkaran करतात छत्रपतींचं नाव सांगून, rajkaran करतात जातीपातीचं. अरे या सगळ्यांना माझा भाऊ प्रश्न आहे सगळ्यांना, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार नाही आहे ना. आज माझ्या मान खटावच्या मातीत आम्ही ठरवलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालायचा आहे. सांगा कुठं घालायचा जाऊन, काटकर साहेब सांगा. अरे फक्त जातीपातीचं rajkaran करून नाही चालत इथं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, घोषणा करायचं इथपर्यंत नाही चालत. अरे एक साधा छत्रपती महाराज शिवाजी महाराजांचा एक छोटा मोठा इथं छोटा मोठा स्टॅच्यू सुद्धा नाही करता आला. पण ते सत्कार्य भाऊ आपल्याच हातनं घडायचं होतं. माझी आता विनंती आहे, आपण फक्त तयार करा छत्रपती शिवाजी महाराजांचा या जिल्ह्यामध्ये नाही असा एवढा मोठा भव्य दिव्य असा पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात बसवणार आहे आणि त्याचाही कार्यक्रम सहा महिन्याच्या आत घेणार लक्षात असू द्या. कारण दहिवडी मी आधीच सांगितलं, दहिवडी माझ्या मतदारसंघाची राजधानी आहे आणि त्या राजधानीला एक चांगलं स्वरूप देण्याचा संकल्प आपण सगळे मिळून करूया. एवढंच आजच्या दिवशी मी आपल्या सगळ्यांना सांगतो.
या कार्यक्रमाला दहिवडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष नीलमताई जाधव, ज्येष्ठ नेते भास्करराव गुंडगे, माजी नगराध्यक्ष दिलीप भाऊ जाधव, धनाजी जाधव, सतीश जाधव, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, संचालक अर्जुन काळे, संजय शेठ गांधी, दत्तात्रय देशमाने, विजय जाधव, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संदीप घारगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत, उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे, दादासाहेब काळे, सोमनाथ भोसले, अतुल जाधव, सिद्धार्थ गुंडगे, शिवाजीराव शिंदे, संदीप जाधव, भाजपचे मंडलाध्यक्ष गणेश सत्रे, प्रशांत गोरड, महिला आघाडीचे अध्यक्ष साधना गुंडगे, नगरसेविका सुरेखाताई पखाले, उज्ज्वला पवार, सुप्रिया जाधव, वर्षाराणी सावंत, मोनिका गुंडगे, विजया जाधव, नगरसेवक रुपेश मोरे, शैलेंद्र खरात, महेश जाधव आदी मान्यवर, बहुसंख्येने दहिवडकर महिला, नागरिक व नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. Mandesh Majhaसाठी संपादक लिंगराज साखरे, कार्यकारी संपादक लालासाहेब दडस, उपसंपादक अभिजित अवघडे, दहिवडी.